तीन वर्षाच्या प्रतीक्षेनंतर राज्यातील होत असलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीचे बिगुल काही दिवसात वाजणार आहे. त्यामुळे सर्वसामान्यांची विकासाची राजकीय मंदिरे आता खुली होणार आहेत. त्यामुळे राज्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती यांची गटवाईज आरक्षणे जाहीर झालेली आहेत. तरी सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुका पंचायत समिती व माढा जिल्हा परिषदेचे गट यातील आरक्षणे जाहीर झालेले आहेत. त्यामुळे काही दिवसात निवडणुकीचा गाजावाजा, ताशे ढोल यासह गुलालाची उधळण होणार आहे. तरी माढा तालुक्यातील सात जिल्हा परिषद गट व त्याखालील चौदा पंचायत समितीचे आरक्षण जाहीर झालेले असून पुढील प्रमाणे माढा तालुक्यातील गटाचे आरक्षण असेल. तरी माढा तालुक्यातील सात जिल्हा परिषद गट कोणते आहेत ते आपण प्रथम पाहूयात. एक मोडनिंब, दोन बेंबळे, तीन भोसरे, चार मानेगाव, पाच कुर्डू, सहा उपळाई बुद्रुक, सात टेंभुर्णी. तरी या गटाचे आरक्षण कशा पद्धतीचे आहे ते आपण पाहूयात. मोडनिंब सर्वसाधारण महिलेसाठी खुला आहे. बेंबळे सर्वसाधारण महिला, भोसरे सर्वसाधारण महिला, मानेगाव सर्वसाधारण, कुर्डू सर्वसाधारण, उपळाई बुद्रुक ओबीसी महिला, टेंभुर्णी ओबीसी महिला. तरी या सात जिल्हा परिषद गटाच्या खालील जे पंचायत समितीचे गण असतात ते आपण पाहूयात. मोडनिंब पंचायत समिती महिलांसाठी सर्वसाधारण, लवूळ नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसी, बेंबळे सर्वसाधारण महिला, पिंपळनेर सर्वसाधारण, भोसरे अनुसूचित जाती जमाती, रोपळे सर्वसाधारण महिला, मानेगाव सर्वसाधारण, दारफळ ओबीसी, तसेच कुर्डू सर्वसाधारण महिला, अकोले खुर्द सर्वसाधारण, तसेच उपळाई बुद्रुक ओबीसी, भुताष्टे सर्वसाधारण, तसेच टेंभुर्णी अनुसूचित जाती महिला, तसेच रांजणी सर्वसाधारण महिला. तरी एकंदरीत माढा तालुका पंचायत समितीसाठी सर्वसाधारण महिलेसाठी चार मतदारसंघ निर्माण झालेले आहेत. तसेच सर्वसाधारण पुरुषासाठी पाच मतदारसंघ निर्माण झालेले आहेत. तसेच ओबीसी महिलांसाठी दोन मतदारसंघ निर्माण झालेले आहेत. तसेच सर्वसाधारण ओबीसीसाठी एक मतदारसंघ निर्माण झालेला असून अनुसूचित जाती जमातीसाठी एक मतदारसंघ निर्माण झालेला असून अनुसूचित जाती महिलांसाठी एक मतदारसंघ निर्माण झालेला आहे. अशा तऱ्हेने पन्नास टक्के महिला व पन्नास टक्के पुरुष हे माढा तालुका पंचायत समितीचा भविष्यात कारभार करणार आहेत. तसेच जिल्हा परिषदेचे सात जागेचे आरक्षण जाहीर झालेले असून तिथेही तीन ठिकाणी सर्वसाधारण महिला व दोन ठिकाणी ओबीसी महिलांसाठी आरक्षण जाहीर झालेले असून व दोन ठिकाणी सर्वसाधारण जागा निर्माण झालेल्या आहेत. एकंदरीत माढा तालुक्यातील बारा महिला तालुक्याचा व जिल्ह्याचा कारभार पाहणारा असून म्हणजेच एकवीस पैकी बारा जागेवर महिला राज्य येत आहे. तरी पंचायत समितीची आरक्षणाची सोडत ही माढा येथील जगदाळे मंगल कार्यालयात दिनांक तेरा दहा दोन हजार पंचवीस रोजी तहसीलदार माननीय संजय भोसले यांच्या अध्यक्षतेखाली झाली असून पर्यवेक्षणीय अधिकारी म्हणून प्रांत अधिकारी माननीय जयश्री आव्हाड, नायब तहसीलदार विजय कवडे, अव्वल कारकून विशाल नलवडे, मंडळ अधिकारी सोनवणे साहेब तसेच लिपिक जाधवर साहेब, तलाठी जगदाळे साहेब यांच्या उपस्थितीत झाली असून शिपाई म्हणून विभूते गाडेकर यांनी या कामी सहकार्य केलेले असून त्यावेळी तालुक्यातील नागरिक उपस्थित होते.